काही लग्नात गेल्यावर आपल्याला आपलं लग्न आठवतं, कारण तेव्हा काही काही मोमेंट्स असे झालेले असतात की ते बघून आपल्याला असं वाटतं की अरे मी ते केलं होतं, मी असं केलं होतं. नवरा नवरी हसून हसून दमतात, तसंच काहीसं इथे सगळ्या आर्टिस्टची अवस्था होते की बास कंटाळा आला आता बास, तर रिॲक्शन देऊन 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 कंटाळा. ॲक्च्युली हार्दिक येऊन गेला काल, इकडे मला भेटून गेला, त्यामुळे सेल्फी पाठवण्याची वेळ नाही आली, तो स्वतः भेटायला आला होता.
ओके. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. मी पुण्यात आहे कारण भव्य मंगल कार्य आहे, mahasangam म्हणूयात, महा एपिसोड आणि महामालिका या सगळ्या गोष्टी zee marathीने जुळवून आणल्यात. अक्षया आहे माझ्यासोबत. म्हणजे आम्ही एंट्री करताच जे काय ढोल ताशाच्या गजरात एंट्री झाली, स्वागत झालं आणि त्यानंतर झाला धमाकेदार डान्स. काय फिलिंग्स आहेत आता क्षणात?
अरे कमाल वाटतंय, एकतर पुण्यात आहे, त्यात अजून महा एपिसोड, mahasangam सगळंच zee marathीने खूप छान जुळवून आणलंय, त्यामुळे कमाल वाटतंय आम्हाला. आणि खूप दिमागदार सोहळा सुरू आहे, त्यामुळे हे लोकेशन, त्याचं ग्रँजर, हे सगळं आम्हाला अनुभवता येत आहे, ह्याचं मला खूप छान वाटतंय.
हो, कडक ऊन आहे, त्याच्यात तुम्ही शूट करताय, मुलाखती देताय, पण पॅलेस किती भव्य दिव्य आहे. म्हणजे तुम्ही इथे आल्यावर मला वाटतं आधी तुम्ही थोडं वावरलं असाल, बागडलं असाल.
फिरलोच. हो हो हो, ऑफकोर्स ऑफकोर्स, कारण इतकं कमाल लोकेशन सिरियलच्या एखाद्या एपिसोडसाठी, लग्नासाठी घेणं हे पहिल्यांदाच घडत असेल असं मला वाटतंय. आणि खूप कमाल लोकेशन निवडण्यापासून त्याचं जे डेकोरेशन झालेलं आहे ना, ते खूप अट्रॅक्टिव्ह आहे. म्हणजे एखादं खरंच लग्न इथे सुरू आहे का, म्हणजे एखाद्या राजवाड्यात कसं आम्ही जातो तसं आम्हाला फिलिंग येत आहे. सो मजा येते.
पण या bhavya mangal कार्याबद्दल काय वाटतं? कारण mahasangam आहे, दोन मालिका आणि त्याची एकीकडे साखरपुडा, एकीकडे लग्न, हे सगळं एकत्र जुळून आलंय.
एकत्र जुळून आलंय आणि खूप मजा येते एकाच ठिकाणी, एकाच वेळेला, आणि त्यामुळे सगळ्यांची धांदल उडाली आता खरं तर.
एकाच ठिकाणी.
पण सगळे एका पेजवर येऊन पुन्हा आम्ही ती दोन्ही कार्य एकत्र खूप छान पद्धतीनं एन्जॉय करणार आहोत. तर मला असं वाटतं की प्रेक्षकांना ते बघायला खूप मजा येणार आहे.
नक्कीच. आणि आजचा तुझा या सगळ्या समारंभाचा लुकही खूप उत्तम आहे आणि खूप सुंदर दिसतेस तू. लुक विषयी सांग ना थोडंसं आम्हाला.
Thank you. सगळ्यांनी येलो थीम करायची असं ठरलेलं होतं. सो प्रत्येक लुक फेस्टिवलचा जसं प्रत्येक मुलगी डिसाईड करते की वेगळं वेगळं करूया, जरी ब्राईड्समेड्स असल्या किंवा ब्राईड असली तरी सगळ्यांना खूप उत्सुकता असते की आपण त्या त्या वेळेला काय करणार आहोत. तर प्रत्येक फंक्शनचा लुक वेगवेगळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात वेळेअभावी खूप गोष्टी करता येत नाहीत, पण त्यातल्या त्यात आपण कसं वेगळं दिसू, भावना फेस्टिवलला काय वेगळं करू शकेल याचे खूप विचार करून झाल्यानंतर काही हेअरस्टाईल्स अप्रूव्ह झाल्या, तर त्यातली ही आजची आहे.
दाखव ना आम्हाला, किती छान दिसतंय ती फुलं.
<laughs>
आर्टिफिशियल आहे पण छान उठून दिसतायत तुझ्या.
येस, <laughs> Thank you.
केसांनी. पण या सगळ्या लग्न सोहळ्यामध्ये हे पॅलेस बघितल्यावर तुला तुझ्या लग्नाची आठवण आली का? कारण ज्या पद्धतीने आम्ही बघितलं संगीत, मेहंदी, पूर्ण तुमचा लग्न सोहळा जो आहे इतक्या थाटात पार पडला, इतके छान गोड होते ते सगळे क्षण.
आठवलं, ऑफकोर्स आठवलं. सगळेच फंक्शन्स जेव्हा कधीही मला असं वाटतं, आत्ताच असं नाही पण कुठल्याही लग्नात गेल्यावर आपल्याला आपलं लग्न आठवतं, कारण तेव्हा काही काही मोमेंट्स असे झालेले असतात की ते बघून आपल्याला असं वाटतं की अरे मी ते केलं होतं, मी असं केलं होतं. सो लुकवर जेव्हा चर्चा करत होतो तेव्हाही असं वाटत होतं की मी माझ्या लग्नात हे असं केलं होतं, तर आता मग असं नको करायला, आपण ते करूया वगैरे असं. त्यामुळे लग्न सारखं आठवतच राहतं. पण मला असं वाटतं यावेळेला आम्ही दिव्याचं लग्न जास्त आठवतोय, कारण काहीच दिवसात दिव्याचं खरं लग्न असणार आहे. त्यामुळे हे लग्न करता करता ते लग्न कसं असणार आहे, त्याची मॅनेजमेंट, हे सगळं आमचं चालू असतं व्हॅनिटीमध्ये.
पण हे तुझं मालिकांमधलं कितवं लग्न अटेंड करतेस तू?
नाही, मला तर वाटतं राणा आणि अंजलीचंच 3 वेळा लग्न झालंय सिरियलमध्ये, तर आता हे ऑलमोस्ट माझं एक मोडलेलं लग्न भावनाचं, आणि आता हे 5वं 6वं लग्न असेल.
मजा येत असेल ना पण लग्न कार्याचे शूटिंग हेक्टिक असतं पण.
ऑफकोर्स खूप हेक्टिक असतं. म्हणजे जसं आपलं लग्न आपल्याला हेक्टिक वाटतं, नवरा नवरी हसून हसून दमतात, तसंच काहीसं इथे सगळ्या आर्टिस्टची अवस्था होते की बास कंटाळा आला आता बास, तर रिॲक्शन देऊन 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 कंटाळा येतो.
पण तुझं सेल्फी पाठवलास का हार्दिकला या लुक मधला किंवा पॅलेस मधला? पॅलेसचे फोटो पाठवलास का?
ऍक्च्युली हार्दिक येऊन गेला काल, इकडे मला भेटून गेला, त्यामुळे सेल्फी पाठवण्याची वेळ नाही आली, तो स्वतः भेटायला आला होता.
ओके. खूप छान. तुम्ही छान एन्जॉय करा हा लग्न सोहळा, कारण mahasangam आहे, स्पेशल एपिसोड आहे, तर प्रेक्षकही बघतीलच, पण तुम्ही एन्जॉय करा, काळजी घ्या आणि धमाल करा.
Thank you so much. तुम्ही बघायला विसरू नका lakshmi niwas आणि paaruचा mahasangam 27 ते 2 फक्त आपल्या zee marathi.